कोण बोलणार आहे?
वाडी ते संभाजीनगर आणि त्याला जोडणारे ह्या कॉलनी आहेत. 40 वर्ष झाली ती लोक इथं राहत आहेत, परंतु आजपर्यंत कुठलाही रस्ता त्यांना पोहोचला नव्हता. मी आमदार झाल्यानंतर बजेटमध्ये फार मोठी प्रोव्हिजन करून या रस्ता मी मंजूर करून घेतला. रस्त्याचं काम खूप चांगलं चाललं आहे. जवळजवळ 80% रस्ता पूर्ण झाला आणि 20% रस्ता राहिलेला आहे. आज हे सगळे रहिवासी त्या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहेत, ते 4 वर्षापूर्वी डोक्यावरती सिलेंडर घेऊन 2.5 किलोमीटर स्वतःच्या चिखलामध्ये जायचे आणि मुलांचं सगळी शाळा त्यांची बुडायची, अशी परिस्थिती होती. परंतु आता रस्ता चांगला झाला, पण तो पूर्ण झालेला नाही आहे. काही लोक आमचे विरोधक आहेत, आता ते खूप मोठे प्रदेशाचे अध्यक्ष पण झालेले आहेत. त्यांनी खरं तर समजावून घेऊन काम केलं पाहिजे. त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व पूर्वी केलेलं आहे, त्यांनाही परिस्थिती माहीत होती, परंतु काहीतरी लोकांचं ऐकून त्यांनी विधानसभेत प्रश्न मांडून असे रस्ते बंद पाडणं चुकीचं आहे. माझं म्हणणं एकच आहे, शेवटी लोकांची गैरसोय होणारा कुठलाही निर्णय आज आपण लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायचा नसतो. परंतु दुर्दैवानं ज्या लोकांनी त्यांना मिसगाईड केलं त्या लोकांचे हायवेमध्ये मोठे बंगले आहेत आणि स्वतःचं हॉटेल आहे. स्वतः त्यांनी रस्त्यावरती अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधलेलं आहे आणि ती लोक आज रस्ते होऊन देत नाहीत. हे त्यांनी समजावून घेतलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की गावातले सगळ्यांनी एकत्र बसून या तोडगा निघणं अपेक्षित असताना विनाकारण आपण याच्यामध्ये वाद कसा निर्माण होईल अशा पद्धतीची कृती कुणाकडूनही अभिप्रेत नाही आणि नसावी असं मला वाटतं. आज हे आमच्या माता भगिनी आणि एवढे सगळे इथं बसलेले आहेत. मी पत्रकारांना पण विनंती करतो, जर आपण स्वतःहून जाऊन त्या ठिकाणी पाहिलं की लोक राहत आहेत कशी. आज पैसे मंजूर असून PWD अधिकाऱ्यांवरती दबाव टाकला जातोय की तुम्ही रस्ता असाच केला पाहिजे, तसाच केला पाहिजे. अरे, बजेटचे रस्ते किंवा शासनाचे पैसे हे कोणासाठी असतात? अरे, सामान्य माणसांसाठी असतात. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीवरती जर बोलायचं असेल तर क्वालिटीच्या बाबतीत बोला, क्वांटिटीच्या बाबतीत बोला, भ्रष्टाचार झाला असला तर बोला, परंतु तुम्ही कधी क्वालिटीची चौकशी लावा, काही अडचण नाही आहे. तुम्ही स्वतः उभं राहून रस्ते करून घ्या, काही अडचण नाही आहे, पण रस्त्याला आडवं येणं हे चुकीचं आहे. ज्या लोकांनी रोडमध्ये बंगले बांधलेले आहेत, घरं बांधलेली आहेत, त्या लोकांना पाठिंबा देणं हे कितपत योग्य मला योग्य वाटत नाही आहे. तर त्यांनी पण विचार करावा ह्या गोष्टीवरती आणि या जनतेला न्याय देण्याच्या भूमिकेत जावं.
Bhausaheb Govindrao Pawar, Khindwadi, ST colony, Khindwadi, Satara. आमचा कर्मवीर स्टॉप ते खिंडवाडी या रस्त्याचं अपुरं काम आहे. ते काम अतिक्रमण काढल्याशिवाय ते काम चालू करायचं नाही असा आमच्या सगळ्यांचा विचार झालेला आहे. कारण काय झाले, आमचा रस्ता अतिक्रमणामुळे तर थांबला आहे आणि तिथं अडथळे येतात, त्यामुळे रस्ता होत नाही. आणि रस्ता होत नसल्यामुळे आमची चिखलातनं जाण्या येण्याची गैरसोय होते आणि आमची काय काय लोकं तिथे जाता येता वाटत नाही, ते चिखलात घसरून पडली. आणि ह्या 40 वर्षापासून आमची ही मागणी आहे. 40 वर्षापासून आज त्या रस्त्याला साताराजवळ, सिटीजवळ असणारं खिंडवाडी गाव इतकं मागास की कुठं ह्या जिल्ह्यात नसेल इतकं हे मागास गाव आहे. तिथं सगळे तुमचे रस्ते बिस्ते कोण ग्रामपंचायत लक्ष देत नाही आम्हाला. म्हणून आम्ही हे सगळे कॉलनीवाले, ST colony, Renuka colony, Samta colony, असे सगळे तिथे एरियातले आम्ही सगळे लोक इथं उपोषणाला बसलेलो आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमचं पहिलं अतिक्रमण काढा आणि अतिक्रमण काढून झाल्यानंतर मग कामाला सुरुवात करा. कारण तुमचं अतिक्रमण होत नाही, त्यामुळे आमचे रस्ते होत नाहीत, अपुरे पडतात. जे ते तुमच्याला येतो असतात आणि अतिक्रमण करतो आणि काम आमचं बंद पाडतो. पहिलं ते झालं पाहिजे, अतिक्रमण पहिलं आहे ते तुमचं काढून घ्या आणि मगच काम चालू करा.
840 मौजे खिंडवाडी ग्रामपंचायत अंतर्गत जात आहे. तर या रस्त्याला लागून असणारे अतिक्रमण प्रशासनाने जागेवरती जाऊन कुणाचं अतिक्रमण आहे काय हे सगळे बघून तो जो कर्मवीरनगर चौक ते खिंडवाडी दरम्यान हे अतिक्रमण आहे, तर हे अतिक्रमण पूर्ण काढल्याशिवाय कुठलेही कॉन्क्रिटीकरणाला किंवा रस्त्याचं काम चालू करू नये, हीच मागणी आमची सगळ्या कॉलनीवासियांची आहे. 40 वर्ष जुन्या कॉलनी आहे ती, कुठल्याही ठिकाणी रस्ते झाले नाहीत. आता मागच्या या 10 वर्षामध्ये माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून जो विकास चालू आहे, पण काही जे अपप्रवृत्तीचे जे विरोधक असतात म्हणतो आपण, तर ह्या विरोधकांमुळे हा विकास होत नाही. तर हे राज्य महामार्ग क्रमांक 140ला असणारं अतिक्रमण हे संपूर्ण काढल्याशिवाय कुठलंही काम चालू होणे, सोबतच त्याला लागून असणारं 24 मीटरचं जे अप्रोच रोड आहे समता कॉलनीकडे जाणार, त्याचंही लक्ष देण्यात यावं. आम्ही जिल्हा कलेक्टर आपले जे आहेत सातारा जिल्ह्याचे, त्यांनाही आम्ही ही मागणी दिलेली, सातारा झेडपीला दिलेली, मुख्य कार्यकारी अधिकारी PWDला दिलेले.
PWDला दिले
तर आमची एक विनंती आहे, आम्ही हे आज एक लाक्षणिक उपोषण करतोय, हे लक्ष वेधण्यासाठी करतो की जे 40 वर्ष जुन्या कॉलनी आहे ती 2-3 वर्षापूर्वी टेंडर पास झालेलं आहे, अजून कुठलंच काम झालेलं नाही. यासाठी हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण लक्ष वेधण्यासाठी केलेलं आहे.
त्यात
पुढं जर आमची दखल जर ह्या आठवड्याभरात जर काही घेतली गेली नाही, इथून पुढं सर्वात मोठं जन आंदोलन आम्ही उभा करू सगळी कॉलनी किंवा काय करू, आम्ही सगळं विकू. शासन जर आम्हाला सहकार्य करत नसेल तर आम्ही सगळं विकून इथून निघून जातो. आणि प्रशासनाने जाऊन बघावं ना कुणाचं अतिक्रमण आहे, काय आहे ती. शेवटी शेवटी प्रशासन सांगते की तुम्ही सांगा आम्हाला, आम्हाला काय जरूरत आहे. प्रशासनानं जावं, ते व्यक्ती कोण आहेत शोधाव्या आणि ते अतिक्रमण मुक्त करावं.
तो त्या रस्त्याच्या शेजारी असणारे जे शेतकरी आहेत म्हणा किंवा तिथले रहिवासी आहेत खिंडवाडीतले प्रॉपर, ती लोक अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे आणि ती तुम्हाला काम आमचे बंद पडते त्या रस्त्याचं काम. हा रस्ता 140 नंबर राज्य मार्ग क्रमांक 140 हा रस्ता आहे तो, आणि त्यालाच तुमचा उपरस्ता तुमचा जो आहे 24 मीटरचा, त्या रस्त्याला सुद्धा अतिक्रमण आहे. म्हणजे तुमचे जे शेतकरी शेजारचे ते तुमचे त्याला हरकत घेतात आणि त्यामुळे आमचं ते काम थांबलेलं आहे. ते जे आम्ही ते फोटो तिथे दाखवले बघा, त्या फोटो आम्हाला चिखलातून जायला लागते. 40 वर्ष झाले आमच्या तिथं, आम्ही तिथं आहे, ते आम्हाला काम होऊ देत नाहीत. तर ते निघायला पाहिजे, पहिलं अतिक्रमण निघायला पाहिजे, त्या लोकांची हरकत आहे त्या बंद झाल्या पाहिजे. मंजूर रस्ता टाउन प्लॅनिंगनं मंजूर दिलेला आहे, शासनानं मंजूर दिलेला आहे, असा रस्ता तो होत नाही, ही केवढी मोठी बाब आहे. तर ते काम झालं पाहिजे.